इतकी एक्सायटेड असते इंडियात जायला, पण आता मला इतकी भीती वाटते, म्हणजे अशी एन्झायटी फील होते कालपासून. आणि व्हिडिओ
आता हे सगळं पॅकिंग करून घेतोय, म्हणजे फर्स्ट टाइम असं होतंय की इच्छा नाही होत आहे पॅकिंग करायची.
तर आता इथे बॅगा पॅकिंग होत आहेत. आता वाजलेत अकरा, एक बॅग झाली. नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. वेगळा म्हणजे मला जावं लागते अचानक भारतात आणि मी डायरेक्टच सांगते की भारतातच म्हणजे मी उद्या भारतात चालली आहे आणि एवढ्या एमर्जन्सीमध्ये एक दिवसात हा डिसिजन घ्यावा लागला. त्याच्यामागे खूप मोठं कारण आहे, कारण माझे बाबा थोडेसे सिरियस आहेत, त्याच्यामुळे मला अर्जंटमध्ये भारतात ट्रॅव्हल करावं लागतं आहे. तर मला म्हणजे त्यांना परवा म्हणजे आठ दिवसापूर्वी वगैरे त्यांना जराशी चक्कर आली होती, त्याच्यानंतर ते पुन्हा एकदम फिट झालेले होते आणि पुन्हा थोडासा त्यांना ताप आला, पुन्हा चक्कर आली, पुन्हा डॉक्टरजवळ नेलं तर ते छान झाले, लग्नाला वगैरे गेले, सगळं छान चालू होतं. आणि अचानक परवा रात्री, इंडियाच्या रात्री त्यांना खूप म्हणजे पुन्हा तशीच खूप जोरात चक्कर आली. त्यानंतर ते पूर्ण कोलॅप्स झाले आणि हात आणि पाय वगैरे त्यांचे पूर्ण असे वाकडे झाले आणि ते काही बडबडायला लागले, म्हणजे त्यांना काही समजत नव्हतं काय होतं आहे ते. त्यांचा जो एक असा पाय फोल्ड होता तो तसाच राहिला आणि मग आई बोलत होती की तो तिने खेचला कसा कसा, पण त्यांचे पाय वगैरे काही जमलेला लागत नव्हते. आणि मग अर्जंट माझा भाऊ घरीच होता, मग लगेच त्याने घेऊन गेला हॉस्पिटलला, कुडाळला, आणि तिथे हार्ट स्पेशालिस्ट एक आहे त्यांच्याकडे नेलं. तर तेव्हा एक दिवस ॲडमिट केलं, त्यानंतर ब्लड रिपोर्ट वगैरे केले, पण तेव्हाही ब्लड रिपोर्ट नॉर्मल आले. थोडेफार डेफिशियन्सी होत्या ज्या वरखाली वरखाली झालेल्या, पण त्या तर एजनुसार होतं. आणि मला त्याने रिपोर्ट पाठवले माझ्या छोट्या भावाने, पण त्याला मी म्हटलं काय नाही, ॲनिमिया ॲनिमिया असेल किंवा बी ट्वेल्व कमी झालं असेल, मी नेटवर वगैरे टाकून बघितलं तर ॲनिमियामुळे वगैरे पण चक्कर येते. तर मी त्याला तेच सांगत होती काय नसणार, तर होतील हे आता डेफिशियन्सी येतात एजनुसार. त्यानंतर मग काल पूर्ण त्यांचा एक हात एक पाय म्हणजे उचलतच नव्हता तेव्हापासूनच राईट साईडचा. सो डॉक्टरला थोडीशी शंका आली, म्हणून डॉक्टर बोललं की आपण आता सी टी स्कॅन करूया. मग सी टी स्कॅन केलं, त्याच्यामध्ये समजलं की त्यांचं ब्रेन हॅमरेज झालेलं आहे आणि त्यांना पॅरालिसिस झाला. आणि आम्ही असं स्वप्नात पण विचार केला नव्हता, कारण माझे बाबा एकदम फिट होते, त्यांना ना शुगर ना बी पी, त्यांना काहीच नाही आहे त्रास, आणि ते एकदम म्हणजे एकदम फिट होते. आणि फक्त त्यांना एकदम वर्षातून कुठ आला तर एखादा ताप वगैरे यायचा, बाकी त्यांना कसलाच आजार म्हणजे कसलाच आजार नाही. ते एकदम खाऊन पिऊन मस्त सगळी कामं करायचे ते. तर तर माझी आई नेहमी आजारी असते, तिला वाताचा त्रास आहे, नंतर ती पडली त्यामुळे ती वॉक करू शकत नव्हती वर्ष, तिच्या मागे काय नाही काय चालूच असतं, तर ती खूप आजारीच असते. पण माझे बाबा कधीच आजारी नाही आणि आला तर खोकला आणि ताप, तर तो कोणालाही येतो. आणि तर मग आम्हाला ते डायजेस्ट करायलाच खूप वेळ लागला की अरे असं कसं होऊ शकतं, ब्रेन हॅमरेज कसं होऊ शकतं. पण आत काही कोणाचं सांगू शकत नाही, कधी काही होऊ शकतं. आणि बाहेर असल्यानंतर ते खूप मोठं म्हणजे असं वाटतं, आपण ज्यावेळी तिथे असतो त्यावेळी आपल्या समोर पेशंट असतो, पण बाहेर असतो तर मग अजूनच भीती वाटायला सुरुवात होते. आणि माझा छोटा भाऊ आहे तो खूप स्ट्रॉंग आहे, खूप म्हणजे खूप स्ट्रॉंग आहे, तो असा पटकन डगमगत नाही, पण तोही थोडा डगमगला बाबांना बघून, कारण त्यानेही असा विचार केला नसेल की असं काहीतरी त्यांना होईल, कारण ते बारीक आहेत, असं पण नाही की खूप जाड आहेत आणि असं, आणि ॲक्टिव्ह आहेत, त्यामुळे आम्हाला नाही वाटलेलं की त्यांना असं कधी काही होईल किंवा कधी चक्कर किंवा कधी छातीत दुखणं असं काहीच काहीच नाही त्यांना. किंवा एखाद्याला शुगर असतं, बी पी असतो, मग त्याचं कसं माहिती असतं ना की शुगर आहे, थोडं कंट्रोलमध्ये राहा, खा वगैरे असं सगळं, ह्या त्यांना काहीच नाही आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटलं नव्हतं की त्यांना असं होईल. मग पुन्हा आता अजूनही ते कुडाळलाच ॲडमिट आहेत आणि मग त्यांचं पुन्हा डॉक्टर बोलले की आपण मॉनिटर करू. जसं त्यांना समजलं की लेफ्ट हँड साईडला त्यांना ब्रेन हॅमरेज झालं आहे, त्यामुळे त्यांची राईट हँड बाजू म्हणजे राईट साईड पूर्ण काम करायची बंद झाली आहे. थोडासा हात उचलतोय पण पाय जमिनीला लागत नाही त्यांचा. तर मग मी डिसिजन म्हणजे मला ऐकल्या ऐकल्याच वाटत होतं की आता आपण जावं इथून. मग पुन्हा मी तिकीट बघतोय तर तिकीट पण ह्यावेळी अर्जंट आपण एका दिवसात बघत असतो तर तिकीट खूप खूप कॉस्टली दाखवत होते. दोन दिवस आम्ही कंटिन्यू अनिकेत तिकीट ट्रॅक करत होते आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी, भुवीची शाळा वगैरे, त्याच्यामुळे मलाही पटकन डिसिजन मला घ्यायला जमत नव्हता की जाऊ की नको, पण मला जायचं तर होतं, कारण जर आपण अशा वेळी नाही गेलो पॅरेंट्सकडे तर आपला काही म्हणजे झिरो उपयोग आहे. आणि कारण आता त्यांना तिथे गरज आहे, त्याच्यामुळे आता तिथे जाणं, त्यांची सेवा करणं हे मला खूप इम्पॉर्टंट वाटतं आहे. आणि अनिकेतही मला तेच सांगत होते की नाही तू जा, फक्त मला डिसिजन नाही घेता येत होतं पटकन, कारण डोक्यात खूप सारे विचार चालू होते त्याच्यामुळे. तर त्या डिसिजन घेता घेतामध्ये तिकीट अजून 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 वाढत जात होती. मग अनिकेतने म्हटलं नाही तू एकदा फायनल कर आणि तू जा, कारण मला भुवीचं टेन्शन होतं, कारण भुवीला मी कधीच लहानपणापासून एकटं असं ठेवलंच नाही आहे, मी सोबत असते दोघींच्याही नेहमी. अनिकेत नसतात पण मी तर अस अनिकेत नसतात इन the sense कधी ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर किंवा आणि ते यू एसला मी इंडियाला असं झालं आहे, पण मी नेहमी त्या दोघींच्या सोबत आहे. तर त्याच्यामुळे मला थोडं जड जा होणार आहे आता तिला आता तिला सोडून जाणं. पण आता हां, उद्याची फ्लाईट आहे माझी. उद्या संध्याकाळी चार वाजताची फ्लाईट आहे. काल माझ्या फ्रेंड्सला इथल्या सगळ्या समजलं तर ते पण सगळे घरी आले संध्याकाळी आणि ते आले तर मला थोडं रिलॅक्स वाटलं, कारण फ्रेंड्स म्हणजे रश्मी, अवधूत, अजून एक आहे अनुजा वगैरे, ती सगळी आली घरी आणि त्याच्यानंतर ते लोक बसले. मला खूप छान वाटलं. अजून सगळेजणं जसं जसं समजतंय सगळेजणं कॉल करून मला सांगतायत. महाराष्ट्र मंडळवाल्यांनी पण त्यांनी पण काल कॉल केले, सकाळपासून चालूच आहेत सगळ्यांचे कॉल. आणि मी पण सगळ्यांना माझ्या यू एसमधले पण जे थोडे क्लोज फ्रेंड आहेत त्यांना मेसेज करून सांगितलं आहे की असं असं झालं आहे, मी उद्या जाते आहे आणि माझी फ्लाईट आहे. तर त्यांचेही कॉल चालूच आहेत. आणि आता आम्ही सामान वगैरे अनिकेत सगळं डॉक्युमेंटेशन वगैरे सगळं करतायत. मी आता सामान भरते. भुवीला मी ठेवून जाते आहे मी आणि अनिकाला मी घेऊन जाते आहे, कारण अनिकाचं ऑफिस सांभाळून अनिकेतला नाही जमणार, अनिकेत अनिकाला सांभाळणं, त्यामुळे मी अनिकाला घेऊन चालली आहे. भुवी इथे आहे. आता बघू अनिकेत कसं ॲडजस्ट करतायत. ती पण उद्या, तिला काल समजलं तर ती थोडी रडायला लागली, पण तिला काही एवढं अजून पण तितकं समजत नाही आहे किती दिवस काय वगैरे. एवढं तिला माहिती आहे की जिजी आजोबांना बरं नाही आहे इतकं म्हणून जाते, इतकं तिला माहिती आहे बस. बाबांची मी एकदा माझी आणि म्हणजे अनिकेतची आई गेलेल्या तिथे त्यांना बघायला, त्यांनी मला जरा दाखवलेलं तेवढंच वेळ मी बघितलं त्यांना व्हिडिओ कॉलवर, आणि व्हिडिओ कॉलवर बघून पण काय करणार ना. सो आता आमची मग मी उद्या चालली आहे, एअर इंडियाची फ्लाईट आहे. आता सगळं सामान वगैरे भरायचं आहे. सकाळपासून आम्ही सामानच काढतो आहे, त्यात अनिकेतचं ऑफिस पण आहे आणि अनिकेतला पण हे टेन्शन आहे कारण सो माझी जी एअरलाईन्स आहे ती आहे एअर इंडिया आणि माझी कनेक्टिंग फ्लाईट दिल्लीवरनं आहे, दिल्लीवरनं मुंबई. तर दिल्लीमध्ये कसं माझं जे सामान आहे, पूर्ण लगेज आहे, ते मला कॅरी करावं लागेल. तर तोच एक आहे की सामान पुन्हा मला इमिग्रेशन करून तिथे, कारण तिथे इमिग्रेशन होईल दिल्लीला, तर पुन्हा ते दुसऱ्या फ्लाईटमध्ये हे करणं आणि स्ट्रोलर, अनिका आणि सामान, आणि म्हणजे त्या ट्रॉलीमध्ये जर मी सामान टाकलं तर अनिकाला कसं मी हे करू ना, तर पोर्टर. तर आता दिल्लीवरनं मला पोर्टरचं अनिकेत बघतायत आणि आता इथे हे सगळं डॉक्युमेंटेशन सगळं इथे ठेवलेलं आहे. माझा पासपोर्ट पण संपतो आहे ॲक्च्युली, तो पण मला गेल्या गेल्या काढावा लागणार आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्यावेळी आपण आउट ऑफ इंडियामधून बाहेर म्हणजे आउट ऑफ इंडियातून इंडियामध्ये ज्यावेळी जात असतो आपण, बाहेरच्या कंट्रीत राहतो त्यावेळी, तर ह्या साऱ्या गोष्टी खूप असतात. मेन म्हणजे डॉक्युमेंटेशन. आणि अनिका कश भुवी तरी खूप सपोर्टिव्ह आहे. अनिका अशी सपोर्टिव्ह नाही आहे, ती ती लगेचच तिला नेहमी त्रास होतो फ्लाईटमध्ये, कधी वॉमिटिंग होणार, कधी ताप येणार, इंडियात जाऊन तिला क्लायमेट नाही सूट होत, हे सगळं आहे. पण मी माझ्या सासरी ठेवेन तिला आणि नंतर मी जाईन माहेरी. तर आता सगळं सामान भरायचं आहे. सकाळपासून मी तेच सगळं सामान काढते आहे. बॅगा जातेवेळी दोनच आहेत घेतलेल्या, त्याच्यामुळे अजून जास्त असं सामान, आणि मी असं पण थोडं सामान जास्त जे आहे बॅग माझी भरते आहे, कारण जे मला आता इथे नकोच आहेत तर ते पण मी घेतले आणि आता मला जे इंडियात ठेवून यायचे आहेत तर त्या सगळ्या साड्या वगैरे मी जाऊन घेऊन आले आणि म्हणजे त्या सगळ्या साड्या मी आता भरते आहे. तर मग माझ्या बॅग तर फुल होईलच, कारण इथे घालून ज्या झालेल्या आहेत दोन तीन वेळा घातल्यात त्या मी आता घेऊन जाते आहे. जातेच आहे तर मग मी घेऊन जाते आहे. आणि ज्यावेळी आपण इंडियात जात असतो त्यावेळी खूप एक्साइटमेंट असते, मला तर खूप जास्त असते. इंडियातून इकडे येताना झिरो, पण इकडनं इंडियात जाताना खूप एक्साइटमेंट असते. पण आता मला इकडनं इंडियात जाताना झिरो एक्साइटमेंट आहे, कारण की अशा सिच्युएशनमध्ये जातो आहे आपण, म्हणजे कोणतरी आजारी आहे, स्वतःचे वडील आजारी आहेत आणि एवढं जास्त झालं आहे त्यांना, आणि मग तेच सगळं डोक्यात घेऊन टेन्शनमध्ये जाणं, अनिकाला सांभाळणं, भुवी इथे आहे, म्हणजे सगळंच इकडे एक जीव आणि तिकडे असं झा असं होणार आहे. पण बघू, अशा वेळी स्ट्रॉंग व्हावं लागतं. वाईट खूप वाटतं, पण जर तेच आपण कंटिन्यू घेत बसलो, म्हणत राहिलं तर मग बाकीच्या गोष्टी होत नाहीत. थोडं स्ट्रॉंग राहावं लागतं. माझ्या मागचा जो भाऊ आहे तो शिपवर आहे, तर तो पण नाही येऊ शकत आहे, तो यू एसला आहे. तर त्या तो तो आता नेक्स्ट मंथमध्ये तो आता जाणारच आहे, तर तो नाही येऊ शकत. पण तो थोडा ह जास्त त्याला तो एवढा स्ट्रॉंग नाही आहे, तो कंटिन्यू फोनवर रडतच असतो आणि तो मला तिकडनं सांगत आहे की जा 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 तू. आणि त्याने सांगायच्या आधीच मी फ्लाईट पण बघितलेलीच होती की मी जायचाच विचार करत होती, कारण जर नुसता पॅरालिसिस झाला असता तरी पण मी म्हटलं असतं की चला नाही होईल ठीक, फिजिओथेरपी लावू, हे करू वगैरे होईल. पण जेव्हा ब्रेन हॅमरेज ऐकलं त्यावेळी खूप टेन्शन आलं आणि प्लस कालपासून त्यांचं अजून एक सेंटीमीटर वाढलं आहे आज. तर आता डॉक्टरने तेच सांगितलं आहे मॉनिटर करू. आणि मेन म्हणजे एक नशीब चांगलं आहे की माझा भाऊ घरी कधीच नसतो, जो छोटा आहे तो तो नेहमी म्हणजे त्याचा आईस्क्रीमचा बिझनेस आहे तर तो त्याच्या मागे असतो, पण त्या दिवशी तो घरी होता, नाहीतर त्यावेळी तो घरात नसतो. आणि तो घरी होता त्याच्यामुळे त्याला लगेचच्या लगेच इलाज मिळाले, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. कारण डॉक्टर पण तेच म्हणतोय की ब्रेन हॅमरेज झालेल्या पेशंट पूर्ण शुद्धीत आहेत, ते बोलतायत, खातायत, माणसं ओळखतायत. तर क तसं जनरली ब्रेन हॅमरेजला होत नाही, एक तर कोमातच जातो माणूस. तर त्याच्यामुळे त्यांच्यावर लगेच इलाज झाले, ते एक त्यांचं नशीब बरं आहे. आणि प्लस त्यांचं जे ब्रेन हॅमरेज ज्यावेळी झालं तर ते ब्लड आहे ते पूर्ण मेंदूमध्ये नाही पसरलं, तिथल्या तिथे राहिलं आहे. तर ते पण डॉक्टर बोललं की चा चला आता सामान भरायला घेते. सगळं मी काढून ठेवलेलं आहे, फक्त आता अरेंज करायचं आहे बॅगांमध्ये, किती कुठे बसतंय, किती तेवीस तेवीस किलोच अलाउड असतं, तर फक्त सामान भरायचं आहे. आणि मेन म्हणजे भुवी खायच्या गोष्टी ज्या आहेत त्या आणायच्या आहेत, कारण अनिकाला जे लागणार तिथे तर ते सगळं संपलं आहे. गेल्या गेल्या माहिती नाही ती कशी, ती नेहमी तिला इंडियाची ट्रिप भारीच पडते. तर बघूया ती कसं काय रिॲक्ट करते ती.
तर दाखवते आता तुम्हाला मी सगळं सामान इथे काढून ठेवलेलं आहे. तर इथे अशा बॅगा ठेवल्या आहेत काढून. तर ते सामान मी इथे बेडरूममध्ये ठेवलेलं आहे, ते सगळं भरायचं आहे, अनिकाचे कपडे वगैरे. तर चला हे करून घेते मी पटापट. आता आम्ही वॉलमार्टमधनं वगैरे जाऊन आली मी, कारण थोड्या मेडिसिन वगैरे घ्यायच्या होत्या. वन ट्वेंटी एम एलची माझ्याकडे नव्हती, hundred M L one twenty M एलचे माझ्याकडे होत्या, ज्या ट्रॅव्हलला हंड्रेड एम एल लागतात, तर ती माझ्याकडे नव्हती अनिकाची. तर ती जाऊन आत्ता घेऊन आलो. आणि आत्ता रश्मी आणि अवधूतानी आलेले, त्यांनी पण आता थालीपीठं वगैरे माझ्यासाठी बनवून घेऊन आलेले. तर आता मुलांना भरवते आणि एका फ्रेंडकडे मी त्यांना सोडलेलं इथे खालीच, आणि मग आम्ही गेलेलो शॉपिंगला. तर आता त्यांना भरवते. इथे सगळं पसारा पडलेला आहे बॅगांचा आणि किचनमध्ये पण सगळं आवरायचं आहे. तर चला आता हे सगळं आवरून घेते, बॅगा भरते आणि मग बघू आता किती वाजता येते. सकाळी लवकर निघायचं पण आहे. तर आता इथे बॅगा पॅकिंग होत आहेत. आता वाजलेत अकरा. एक बॅग झालेली आहे पॅक. मुलांसोबत म्हणजे अनिका पण जाते ना, त्याच्यामुळे कसे मेडिसिन वगैरे सगळं. आणि अनिकेत तर दुपारपासून सगळ्या फॉर ते चालूच आहे त्यांचं ऑफिस आणि हे पण. तर एकदम घाईघाई अशा एमर्जन्सीमध्ये प्रॉब्लेम होतो.
आता हे सगळं पॅकिंग करून घेतोय, म्हणजे फर्स्ट टाइम असं होतंय की इच्छा नाही होत आहे पॅकिंग करायची.
नाहीतर कायम अनिकेत खूप एक्सायटेड असतात पॅकिंग करायला. तर पॅकिंग करायला म्हणजे आम मी सगळं सामान काढून ठेवते आणि अनिकेत पॅकिंग करतात. हे आमचं कायम आज आठ सात वर्ष आम्ही असंच करत आलो आहे, कारण अनिकेत व्यवस्थित भरतात बॅग. पण आम्ही खूप एक्सायटेड असतो नेहमी बॅग पॅक करायला, पण ह्यावेळी अजिबातच नाही. आणि फर्स्ट टाईम असं होतं आहे की काहीच म्हणजे एक गोष्ट म्हणजे एक साधं चॉकलेटचं पॅकेट पण नाही घेतलं आम्ही. आणि इतक्या एमर्जन्सीमध्ये जावं लागते त्यामुळे, आणि एमर्जन्सी आणि अशी एमर्जन्सी तर इच्छा नाही आहे अजिबात. आणि नेहमी मी इतकी एक्सायटेड असते इंडियात जायला, पण आता मला इतकी भीती वाटते, म्हणजे अशी एन्झायटी फील होते कालपासून. आणि व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण, कारण आता माहिती नाही याच्यानंतर व्हिडिओ कधी येईल. जर मला जमलं उद्या तर मी जेवढं मला जमेल तेवढं मी करेन शूट. तर चला, फक्त हेच की व्यवस्थित पोचायला होऊ दे. फ्लाईटमध्ये बसायलाच आता भीती वाटते जास्त, कारण की एवढे म्हणजे फ्लाईट एवढ्या क्रॅश होत आहेत सगळीकडे, त्यामुळे फ्लाईटमध्ये बसण्यापासून सुरुवात ह्या पहिले त्याच्या आधी कधीच मला अशी भीती वाटली नाही. पण चला, आणि अनिकेतला पुढे बोलायला जमेना, त्याच्यामुळे त्यांना मी आता पुढे कंटिन्यू केला व्हिडिओ. तर चला मी आता इथे व्हिडिओ एंड करते आहे आणि पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.